हे मिठाचं वांग बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटत आहे ना? तर चला सांगते कसं बनवायचं. यासाठी घ्यायचं कोथिंबीर, मोहरी, हळद, हिंग, मीठ, लसूण, खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट. मातीच्या मडक्यातील गावरान पद्धतीचं हे असं वांग तुम्ही एकदा करूनच बघा. याला काय लागतं ते साहित्य परत एकदा पाहून घ्या. मीठ, हळद, हिंग, शेंगदाण्याचं कूट, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि मोहरी. आता हे मी सहा वांगी घेतलेली आहेत, ती मध्यभागी चिरून घेतलेली आहेत, ती पाण्यात टाकून घ्या आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाका, कारण ही वांगी काळी पडणार नाहीत. आता आपण याचं मिश्रण बघूया. एका प्लेटमध्ये शेंगदाण्याचं कूट, खोबरं, लसूण, कोथिंबीर, हळद, मीठ टाकून हे सगळं कुटून घ्या आणि ते चांगलं कालवून घ्या. आता गॅसवर आपण मातीचं भांडं ठेवायचं आहे, त्या स्वच्छ धुवून घ्या हे भांडं, त्यामध्ये थोडंसं तेल टाका आणि आता आपण पुढची प्रोसेस बघूया. तयार सारण एका एका वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आपण नेहमी जसं भरलेली वांगी करतो हा तसाच प्रकार आहे, फक्त हे मिठाचं आहे. आता यामध्ये माठामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि भरलेली वांगी एक एक त्याच्यामध्ये टाकायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीचं चविष्ट असं हे मिठाचं वांग तुम्ही एकदा करूनच बघा. व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे की तुम्हाला मी कशीही वांगी भरत आहे. सारण चांगलं एकजीव केल्याशिवाय मीठ हे सगळीकडे लागत नाही. आता तेलामध्ये एक एक वांगी हे असे टाकून घ्या आणि त्याला छान परतून घ्या, म्हणजे त्यातलं सारण हे बाहेर येणार नाही. मातीचं मडकं असल्यामुळे थोडंसं शिस्तीमध्ये करा. आता यामध्ये आपण हे सारण राहिलेलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. वांगी हा छान हलवून घ्या. राहिलेल्या सारणामध्ये पाणी टाकून आता ते प्लेट आपण या मडक्याच्या भांड्यावर ठेवायचं आहे. आता हे वर आता हे वरचं पाणी थोडंसं गरम होईल. आता परत एकदा प्लेट काढून परत एकदा वांगे हलवून घ्या. यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, कारण मातीच्या भांड्यामध्ये गरम पाणीच घालावं लागतं. गार पाणी घातलं तर मातीच्या भांड्याला तडा जाऊ शकतो, ही काळजी घ्या आणि लक्षात ठेवा. आता हे ताटावरचं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि तेवढ्याच पाण्यामध्ये ही वांगी शिजवून घ्यायची आहे.
नेहमी आपण भरलेले वांगे हे तिखट खात असतो. ही मिठाच्या वांग्याची रेसिपी तुम्ही एकदा करून बघा. या गावरान पद्धतीच्या मिठाच्या वांग्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.